एकेकाळी मूलभूत सोयीसुविधांच्या अभावामुळे कुडाळ MIDC उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या अथक प्रयत्नांमुळे प्रकाशमान झाली. त्यासाठी त्यांनी 37 कोटी रुपयांचा निधी मिळवून दिला. परिणामी केवळ 3 वर्षात 70 नवीन उद्योग उभे राहिलेत, असं प्रतिपादन कुडाळ MIDC असोसिएशनचे अध्यक्ष मोहन होडावडेकर यांनी केलंय. कुडाळ MIDCच्या वतीनं उद्योगमंत्री उदय सामंत यांचा सत्कार झाला, त्यावेळी ते बोलत होते.
खरा कार्यक्रम आदरणीय उद्योगमंत्री साहेबांच्या सत्काराचा आहे. सत्कार बरेच होत असतात, पण उद्योजकांनी आपण म्हणून अंगावर घेतलेला हा सत्कार का आहे त्याची खरी पार्श्वभूमी मी आपल्याला सांगतो. साधारण 1977 सालामध्ये ही MIDC स्थापन झाली. कैलासवासी SN Desai साहेबांनी त्याची स्थापना केली. उद्देश हा होता की मुंबई आणि पुणे शहरातील मोठ्या उद्योगांना या भागातनं जे छोटे पार्ट अँक्सिलरीज असतात त्या पुरवल्या जातील. पण कच्चा माल मुंबईतनं आणायचा, पुण्यातनं आणायचा, त्याच्यावर प्रक्रिया करायची आणि मोडक्या तोडक्या रस्त्यानं तो पुन्हा शहराकडे पोचवायचा. आणि ते सुद्धा एकच दळणवळणाचं आपल्याकडे साधन म्हणजे तो राष्ट्रीय महामार्ग नावाचा मार्गच नव्हता. आता थोडा मार्ग तरी दिसतोय. ज्या मूलभूत समस्या असल्या पाहिजेत त्या पण नव्हत्या. अगदी कालच्या 3 वर्षापर्यंत असंच संघर्ष चालू होता. आदरणीय सामंत साहेब उद्योगमंत्री झाले आणि आम्हाला हुरूप आला, कारण त्यांची कर्मभूमी रत्नागिरी आणि जन्मभूमी सिंधुदुर्ग आहे. त्यामुळे एक आपला माणूस म्हणून एक प्रचंड असा आत्मविश्वास होता. आम्ही त्यांच्याकडे जात राहिलो, त्यांनी न बोलता कामं करत राहिले. कधी ते इथं कुठच्याही कार्यक्रमाच्या शुभारंभाला आले नाहीत की भूमिपूजनाला आले नाहीत. आपण बघताय की महामार्ग ते आपले MIDC जोडणारा रस्ता आमच्या XXL गाड्या आल्या की रस्त्यात अडकायचा आणि मारामाऱ्या व्हायच्या. आमचा उद्योजक भयंकर त्रासायचा. आता दुमार्गी दुपदरी असा सिमेंटचा रस्ता झाला आहे. आमच्या MIDCमध्ये सगळ्या उद्योजकांची अडचण होती की लाईट, प्रत्येक क्षणाला लाईट जायची साहेब. आजही जाते थोडीशी, थोडा प्रश्न आहे तुमच्याकडे मांडायचा, पण ती लाईट जाण्याचं प्रमाण इतकं होतं की आमच्या उद्योजकांचं अतोनात नुकसान व्हायचं. आणि पथदिवे तर 35 वर्षापूर्वी कधी लावलेले ते मोडगरीला आलेले, त्याचे पथदिव्यांचे पोल मोडून पडलेले. आणि आमचे उद्योजक म्हणायचे माझी लाईट पेटत नाही, पथदिवाच नाही तर लाईट कशी पेटणार, हा प्रश्न आमच्यासमोर होता.
त्यामुळे सुमारे 6.5 कोटी रुपये खर्च करून आमच्या संपूर्ण MIDCमध्ये जिथं जिथं लाईट नव्हती तिथं तर लाईट झाली. MIDC खूप पसरलेली आहे, त्यामुळं त्याच्यामध्ये नको ते चाळे जास्त चालायचे. अनेकांनी म्हटलं की आमची जरा गैरसोय झाली म्हणून इतक्या लाईट पेटल्या. सन्माननीय आदरणीय साहेबांना आम्ही साकडं घातलं. 7.5 कोटी रुपये 22 ट्रान्सफॉर्मर आपल्या जे MIDCत लागले. आज कुठच्याही छोट्या उद्योजकाची अशी अडचण नाही आहे की मला लाईटसाठी ट्रान्सफॉर्मर घ्यावा लागतोय. जवळजवळ 3.5 कोटी रुपये खर्चून एक मोठी पाण्याची टाकी या ठिकाणी उभी राहते. पाण्याच्या आमच्या खालच्या धरणाची उंची वाढवायची होती, आपल्या मदतीमुळे ती उभी राहिली. कदाचित आपल्याकडे आकडा नसेल, जवळजवळ 37 कोटी रुपये आपण गेल्या 3 वर्षात आम्हाला मिळवून दिलेत, कुठचाही गाजावाजा न करता, कधीही त्याचं भूमिपूजन न करता. मला सांगायला आनंद होतोय की असं सगळं केल्यानंतर किमान लोकांनी भुवया बाहेरच्या लोकांनी उंचवल्या, MIDCत असं काय केलं साहेबांनी की एवढा मोठा सत्कार करताय. तर मी सांगू इच्छितो की आमच्यासाठी 37 कोटी रुपये 3 वर्षात दिले. आता आमच्याकडे अभिमानाने आमच्या उद्योजकाला आम्ही सांगतो की आमच्याकडे चांगली लाईट आहे, आमच्याकडे पाणी आहे, आमच्याकडे वीज आहे, तुम्ही या. त्याचा प्रभाव असा पडला की 3 वर्षात साहेब 70 उद्योग उभे राहिलेत. मागच्या 3 वर्षाचं जर रेकॉर्ड काढलं तर दरवर्षी 25 उद्योग बंद पडत होते, कारण की ह्या ज्या MIDCमध्ये लाईट्स धड नाही, पाणी धड मिळत नाही, तिथं येणार कोण? आणि आज या MIDCमध्ये या MIDCचा असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून मला माहीत नाही की हल्ली लोक MIDC डिपार्टमेंटला हल्ली असोसिएशनच डिपार्टमेंट मानायला लागले. ते माझ्याकडे येतात, म्हणतात मला 5 एकर जमीन पाहिजे. माझ्याकडे आता उद्योजकांचा ओघ आहे, आमच्याकडे जागा उपलब्ध नाही.